नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. भावाच्या पत्नीसोबत असलेल्या अनैतिक संबंधात अडथळा ठरत असलेल्या सख्ख्या भावाचा खून केल्याची खळबळजनक घटना पराठेमळा, चऱ्होली, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार धनुदादा लकडे, वय वर्ष तेहतीस, राहणार काळे कॉलनी, फेरिस्ती, आळंदी रोड यास दिनांक चार जुलैच्या रात्री अज्ञात इसमाने घातक शस्त्राने डोक्यावर वार करून त्याचा खून केल्याची माहिती मिळताच गुंडाविरोधी पथकाने तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे धनुदादा लकडे याचा सख्खा भाऊ सोमनाथ दादा लकडे, वय वर्ष एकोणीस, राहणार काळे कॉलनी याचे धनु याच्या पंचवीस वर्षीय पत्नीसोबत अनैतिक संबंध होते व या संबंधात धनु अडचण ठरत असल्याने सोमनाथ याने धनु या शस्त्राने मारहाण करून त्याचा खून केला व पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी व स्वतःच्या बचावासाठी फिर्यादी म्हणून फिर्याद दिली होती. पोलिसांनी अतिशय कौशल्यपूर्ण तपास पूर्ण करून आरोपी सोमनाथ व धनुची पत्नीहीच ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त एस डी आव्हाड, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर शहाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा राजेंद्र पवार, पोलीस उपनिरीक्षक समीर लोंढे, सुनील भदाने, सहाय्यक पोलीस फौजदार तापकीर, ठोकळ, जगदाळे, गायकवाड, पोलीस हवालदार मेदगे, चव्हाण, चौधरी, गंभीरे, एस पी बाबा, गेंगजे, तेलेवार, दळवी, पोलीस शिपाई वेळापुरे, कदम, शेख, मोहिते, गिरी, घारे, सर्व गुंडाविरोधी पथक व पोलीस हवालदार प्रमोद गोडांबे, प्रदीप पोटे, किरण जाधव, खंडणी विरोधी पथक गुन्हे पिंपरी चिंचवड व टी ए डब्ल्यू विभाग पिंपरी चिंचवड यांनी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.